आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. किराणा घराण्याच्या ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं आज पहाटे पुण्यातील राहत्या घरी निधन झालं. त्या नव्वद वर्षांच्या होत्या. त्यांच्या निधनामुळं संगीत विश्वावर शोककळा पसरली आहे. संगीत क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी डॉक्टर प्रभा अत्रे यांना आज श्रद्धांजली वाहिली आहे. कोल्हापूर इथं आधुनिक आणि आवश्यक सुविधा असलेल्या विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात असून लवकरच हे विमानतळ नागरिकांच्या सेवेत येणार असल्याचं केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी म्हटलंय. कोल्हापूर इथं नवीन विमानतळ इमारतीच्या कामांची काल पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. देशातील वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढत असून शस्त्रक्रियेतही नाविन्यपूर्ण बदल घडत आहेत. ही बाब समाधानकारक असल्याचं मत केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं हृदयरोग तज्ज्ञांच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज डॉक्टर कराड यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत देशभरातून शंभर तज्ज्ञ सहभागी झाले आहेत. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आज एक दिवसाच्या नागपूर दौऱ्यावर असून आज त्यांनी नागपुरातल्या दीक्षाभूमीला भेट दिली. यावेळेला त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच बाबासाहेबांच्या अस्थिकलशाचं देखील दर्शन घेतलं. डॉक्टर एस जयशंकर यांनी आपल्या नागपूर दौऱ्यात रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिर परिसराला देखील भेट दिली. विकसित भारत संकल्प यात्रेच्या शहरी भागातील दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत धुळे इथं आज झाला. आयुष्यमान भारत योजनेचे लाभार्थी गणपती संकपाळ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले,
माझं हे जे ऑपरेशन झालं आहे हृदयाचं आभा योजनेतनं, हे व्यवस्थित झालं आहे आणि त्याबद्दल मी सरकारचा आभारी आहे.
सांगली इथंही विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली असून विविध योजनांची माहिती स्थानिकांना देण्याचं काम चालू आहे. कतारमध्ये सुरू असलेल्या आशियाई फुटबॉल कॉन्फेडरेशन चषक स्पर्धेत आज भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. फिफाच्या ताज्या क्रमवारीत भारत एकशे दोनाव्या स्थानावर आहे, तर ऑस्ट्रेलिया पंचवीसाव्या स्थानावर आहे. भारतीय महिला हॉकी संघाचा पॅरिस ऑलिम्पिकसाठीचा प्रवास आज झारखंडच्या रांची इथं सुरू होत आहे. एफ I H Olympic पात्रता स्पर्धेच्या पहिल्या गटसामन्यात सलामीवीर भारताचा सामना अमेरिकेशी होत असून हा सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं या महिन्याच्या पंचवीस तारखेपासून सुरू होणाऱ्या इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या दोन कसोटी सामन्यांसाठी सोळा खेळाडूंच्या संघाची घोषणा केली आहे. रोहित शर्माकडे कर्णधारपद तर जसप्रीत बुमराह उपकर्णधारपदी आहे. हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर पंचवीस जानेवारीला पहिला कसोटी सामना होणार आहे. मुंबई डबेवाला संघटनेच्या वतीनं दादर इथल्या कार्यालयात आज राममंदिर उभारणीच्या कलशाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार श्रीकांत भारतीय उपस्थित होते. यावेळी कलशपूजन, भजन तसंच दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले प्रसिद्ध ठाकर आदिवासी लोककलाकार गणपत मस्के यांना भरतमुनी सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे. तीन फेब्रुवारी रोजी बंगळूर इथल्या आर्ट ऑफ लिव्हिंग आश्रम इथे होणाऱ्या अखिल भारतीय कला साधक संगम या कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. मसगे यांना हा पुरस्कार ठाकर समाजाच्या कळसूत्री बाहुल्या आणि चित्रकथा या कलांच्या संगोपन आणि संवर्धनाच्या कार्यासाठी देण्यात येणार आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.